बघा, बक्षीस लावणारे सेलिब्रेशन करतायत, गडी बाद झाला म्हणून. विनायक कावनकर मैदानाबाहेर, पहिल्या विकेटचं पतन. कोण? Thank you thank you thank you D J. पहिल्या विकेटचं पतन झालंय. पहिला हादरा, फलंदाज विनायक कामनकर बाद आणि नवीन फलंदाज त्याची जागा घेण्यासाठी मैदानाच्या दिशेने दाखल होत आहेत.
निवृत्ती.
निरुत्ती मैदानात दाखल होतोय. चेंडूचा खेळ झालाय दोन, दोन वरती एक, एक वरती एक. चांगली गोलंदाजी, सनी गोलंदाजी मार्कवरती.
बोला.
सुधीर कराडेच्या प्रत्येक कॅचला शंभर रुपये प्रितेश पवार यांच्याकडून, गीतेश पवार यांच्याकडून लगावण्यात आले. प्रियांश इलेव्हन प्रशांत पोस्टरे यांच्याकडून शंभर रुपये. चला पुन्हा एकदा मॅचच्या दिशेने आपण जाऊया, ज्या ठिकाणी मोठा फटका निरुत्तीने मारण्याचा प्रयत्न केला आहे. चेंडू प्रॉपर बॅटवरती आलेला नाहीये, मिस टाइम झालाय आणि तितकासा लांब सुद्धा गेलेला नाहीये. खेळपट्टीच्या जवळपास सिली पोझिशनमध्ये क्षेत्ररक्षक जर असता तर कदाचित झेल झाला असता, परंतु अशा ठिकाणी कोण क्षेत्ररक्षक लावणार तीन षटकांच्या खेळामध्ये. धावफलकातील धावा या एका धाव्याने वाढून तीन वरती जाऊन पोहोचल्यात. तीन चेंडूचा खेळ होतोय, पहिलं षटक मार्गस्थ आहे. काय घडलं मागील मॅचमध्ये? चाळीस धावांचा पिछा करायचा होता, पाठलाग करायचा होता. मॅच शेवटच्या षटकांवरती शो हो, परंतु तितकासा प्रभाव नाही पंचांवरती. निर्धाव चेंडूची सांगता होतीये. तुषारच्या शेवटच्या षटकामध्ये आलेले जी काही फटके होते त्यांनी मॅचचा मोमेंटम बदलवला होता आणि मॅचचा मोमेंट बदलवल्यानंतर मोमेंटम बदलवल्यानंतर पहिल्या षटकामध्ये धावा नाही आल्या, ती अडचणीची बाब ठरली होती. ऑनसाईडला खेळण्याचा प्रयत्न, चेंडू जर आपण पाहिलं तर अडवलाय, फेकी झाली आहे. हे क्या हुआ है? पहिल्या षटकाचा खेळ संपतोय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर चार धावा धावफलकावरती एका गड्याच्या मोबदल्यात टीम एस जी आर Aambavne.
चला मैदानाच्या दिशेने जाऊयात, ज्या ठिकाणी रुपेश गोलंदाजी मार्कवरती आलाय. पहिलं षटक संपन्न झाले, चार धावा धावा आल्या धावफलकावरती आल्या होत्या. बघा गुडेघर संघ मैदाना स्पर्धेबाहेर म्हणजे भरपूर जणांना आनंद झाला असेल. <laughs> कोणतरी नवीन संघ विजयी होताना दिसेल. कॉम्पिटिशन खूप हार्ड होईल. हो हो चेंडू हवेमध्ये, क्षेत्ररक्षक नाही. सुधीर काडवने हा जर झेल पकडला असता तर पैशांची बौछार होती, ती मात्र मिस केली आहे त्यांनी. हॉट फेवरेट मानला जाणारा संघ होता गुडेघर. तिथून जर का जिंकतोय तर कॉम्पिटिशन अजून हार्ड असतं, परंतु आता कोणता संघ इथून पुढे फायनलमधून सेमीफायनलमधून पुढे जाईल आणि बलदेवाडी संघासमोर खेळेल यावरती सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत. तुर्तास रुपेश गोलंदाजी मार्कवरती सज्ज होतोय. उडवला.
फड सांभाळ तुऱ्याला ग आला, फड सांभाळ तुऱ्याला ग आला, तुझ्या उसाला लागल सोना, अगं तुझ्या उसाला.
Thank you thank you thank you D J. षटकार आलाय, सहा धावा आल्यात आणि सहा धावाने आता कुठे ना कुठेतरी वेगळी दिशा मिळते धावफलकाला. अजून एक वन वन क्लिअर करतोय. चांगली batting. Thank you thank you thank you D J. रुपेशच्या वरती हल्ला बॉल केला लगातार. दोन चेंडूवरती नोट, दोन मोठे ब्लास्ट आणि त्यानंतर मात्र चेंज ऑफ पेस, गतीमध्ये परिवर्तन, जडमध्ये टाकण्याचा प्रयत्न आणि जडमध्ये गेल्यानंतर मात्र त्याला जडमधून उखाडणं सोपं राहत नाही. असंच काहीसं चित्र दिसलं. एकदा धावून कंप्लीट झाली. धावफलकावरती धावा सोळा. शेवटचा अंतिम चेंडू बाकी आहे. दुसरं षटक मार्गस्थ. यानंतर अजून एक ओव्हर असेल. पहिल्या इनिंगचा खेळ मार्गस्थ आहे. खूप चांगलं वातावरण. आज दोन जून आहे, जून महिना आलाय. टेनिस क्रिकेट हंगाम अजूनही चालू आहे. ही सर्वांसाठी आनंदाची बाब. चेंडू हवे हवेमध्ये नाही तर सरळ.
Thank you thank you D J. पहिल्या दोन षटकांचा खेळ संपला आणि दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावफलकावरती धावा बावीस. What a great start by, चांगली सुरुवात, परंतु अजूनही पाच चेंडू शिल्लक आहेत, एक षटक बाकी आहे आणि या एका षटकामध्ये किती धावांची बौछार होतीये हे आपण पाहणार आहोत. तुर्तास चर्चा थोडीशी जास्त होती. विनंती करेल सुधीरजी करवडे, आपण लगेच फिल्डिंग सजून घ्या. युवा क्रीडा कमिटी अध्यक्ष प्रेम नवीन गोलंदाज गोलंदाजी मार्क वरती येतोय. गोलंदाजीच्या क्रमामध्ये थोडासा बदल झाला आणि म्हणूनच कदाचित या धावा सुद्धा आल्यात. प्रेमने मागील मॅच मध्ये पहिले षटक दुसरं षटक हाताळलं होतं, आता तिसरं हाताळण्यासाठी आल्यात. स्ट्राईक एंडवरती बॅटर निवृत्ती. निवृत्तीने खरोखर चांगली बॅटिंग केली. पहिला चेंडू full toss. Thank you thank you thank you.
निरुत्तीच्या बॅटमधून आलेला फटका जरूर मोठा होता, परंतु एलिमिनेशन मिळालं नव्हतं. ज्यावेळेला चेंडूची फ्लाईट जर आपण बघितली ते तर टुवर्ड्स the stump म्हणजेच डेप्थ करताना दिसत होती आणि त्यामुळे तो चेंडू जर आपण पाहिला तर झेलचीच्या रूपाने गडी बाद झाला. इथं विकेट सॅक्रिफाईस करतोय का? तर येस, फलंदाज बाद होईल. स्ट्राईक रोटेट होतीये, धावचीच्या रूपाने विकेट सॅक्रिफाईस केली जाते. गॉन. येस, समर्थ आलाय. समर समर
एक आकडा घे जरा ऍडजस्ट.
विवेक यावेळेला स्ट्राईक एंडवरती असतील. दोन चेंडूचा खेळ झाला. प्रेम प्रेम समोर विवेक. ओहो क्या बात है. गलत गलत गलत, एक बात फिर से गलती. सर्वांना माहित आहे काय घडले. Thank you thank you thank you D J. एक धाव कंप्लीट झाली ती दुसरी धाव घेण्याच्या नादामध्ये पुन्हा एकदा विकेट सॅक्रिफाईस केली जाते, परंतु थ्रो कुठे टाकला गेला? नॉन स्ट्राईक एंडला थ्रो जर टाकला गेला असता विवेक स्ट्राईक एंडला जाऊच शकला नसता, पण इथं स्ट्राईक एंडला थ्रो झाला. पुन्हा एकदा विवेकला जाण्याची संधी मिळाली. नितेश गबाले मैदानाच्या आतमध्ये दाखल होत आहेत. नवीन फलंदाज. शेवटचे अंतिम दोन चेंडू बाकी आहेत. Full toss.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी आले वनात.
Thank you thank you D J. षटकार आलाय, सहा धावा आल्यात आणि विवेकने मिळालेल्या स्ट्राईकचं सोनं केलंय. ट्वेंटी नाईन एकोणतीस धावा. शेवटचा अंतिम चेंडू आता बाकी आहे. एस जी आर Aambavne विचार करत असेल इथून एक अजून षटकार यावा जेणेकरून दुसऱ्या इनिंगचा खेळ पाहणं रोचक ठरेल. आणि दुसऱ्या दुसऱ्या बाजूला येस वन टू गो आहे.
लास्ट बॉल. चला पस्तीस धावा धावफलकावरती, छत्तीसचं लक्ष ठेवलंय आणि छत्तीसचं लक्ष ठेवल्यानंतर त्या छत्तीसचा पाठलाग बचाव कसा होतोय येणारी काळ वेळ सांगणार आहे. स्वर्गीय शरदभाई कावणकर स्मृती चषक दोन हजार चोवीस या स्पर्धेतील क्वार्टर फायनल नंबर फोर आपण पाहतात आणि त्या क्वार्टर फायनलमध्ये विवेकचा झंझावात आपल्याला बघायला मिळाला आहे. आता कोणवली संघ कशा प्रकारे धावांचा पाठलाग करतोय किंवा आंबवणे संघ कशा प्रकारे धावांना वाचवतोय याची चर्चा होणार आहे. तुर्तास घेऊन जातोय सरळ तुम्हाला वैभवजी अब्दुल यांच्याकडे या दुसऱ्या इनिंगचं धातू समालोचन ऐकवण्यासाठी.
हॅलो, धन्यवाद सर. चला लवकर क्षेत्ररक्षण सजवायचं आहे घ्याचर आंबवणे संघाने. गर्व आहे आम्हाला सिंदूर गुलालाचा, गर्व आहे आम्हाला बेधुंद तुतारीचा, गर्व आहे आम्हाला आईच्या स्वप्नातून निर्माण केल्या हिंदवी स्वराज्याचा आणि आम्हा सर्व क्रिकेट प्रेमींना अभिमान आहे तो म्हणजेच स्वर्गीयवासी शरदभाई कावणकर स्मृती चषकाचा. या ठिकाणी आपण पाहतोय स्वर्गीयवासी शरदभाई कावणकर स्मृती चषक
देणगी.
दोन हजार चोवीस मधला सामना आपण या ठिकाणी पाहतोय.
तुमचं नाव लिहून घ्या त्याचं देणगी.
राजेश पागडे. तुझं नाव लाव.
राजेशजी पागडे यांच्याकडून देखील स्वर्गीयवासी शरदभाई कावणकर स्मृती चषकासाठी देणगी या ठिकाणी आलेली आहे. दोनशे एक रुपयाची देणगी त्यांच्या माध्यमातून देखील आम्हाला मिळाले. त्यांचं देखील आम्ही मनपूर्वक मनपूर्वक आभार व्यक्त करतोय आणि जातोय तुर्तास पुन्हा एकदा मैदानाच्या दिशेने. सामना सुरू केला जातोय. दोन्ही सलामीवीर फलंदाज मैदानाच्या आतमध्ये आले आहेत, तेजस आणि सुधीर. स्ट्राईक वरती आहे तेजस, नॉन स्ट्राईक एंड वरती आहे सुधीर. सुधीर करावडेसाठी एक बंपर ऑफर आहे. प्रत्येक षटकारासाठी दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आहे हितेश पवार यांच्याकडून. पहिला चेंडू पहिला चेंडू उजव्या यष्टीच्या बाजूला चेंडू पंच वाईड करार करतायत. अवांतर धावेमध्ये भर घातली जाते एक्स्ट्रा जन्मामध्ये.
आणि त्याचबरोबरीनं येत्या नऊ तारखेला एक वेगळी संकल्पना घेऊन येते युवा क्रीडा कमिटी मंडणगड, ज्या संकल्पनेमध्ये सोळा संघांना प्रवेश देण्यात आलाय आणि त्या सोळा संघांमध्ये दोन गाव एक संघ ही संकल्पना घेऊन येत आहे. याच मैदानावरती स्पर्धा खेळवली जाईल येत्या नऊ तारखेला. त्याच्यामध्ये वीस हजार रुपये प्रथम पारितोषिक आणि द्वितीय पारितोषिक दहा हजार रुपये असेल. तरी युवा क्रीडा कमिटीच्या माध्यमातून राबवत आलेल्या उपक्रमांपैकी हा एक वेगळा उपक्रम, नवीन संकल्पना तुम्हाला सर्वांच्या भेटीला येते. काहीतरी नवीन आहे, खूप चांगला. ओहो,
Thank you D J. लपड मात्र आता मैदानाच्या आतमध्ये गाजतंय ते म्हणजे तेजस करावडे यांच्या रूपाने आपण पाहतोय. पहिल्या चेंडूवरती षटकार मारले, सहा धावेने आगाज केले. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, चेंडू खेळलाय, मिड विकेट दिशेने चाललाय चेंडू. एकदा पूर्ण होते, दुसऱ्या धावेसाठी कॉल केला जातोय का? सुंदर चेंडू फेक करताय त्या ठिकाणी विनायक कावरकर यांच्याकडून. एकच धाव मिळते आणि एका धावेवरती समाधान मानावं लागते ते म्हणजेच तेजस आणि सुधीरला. धावसंख्या पुन्हा एकने वाढली गेली आहे. धावसंख्या चालू ती आठ धावा. पहिली षटक मार्गस्थ आहे. पुढचा चेंडू गोलंदाजी करतोय गोलंदाज समर. पुढचा चेंडू असेल आता मात्र पुन्हा एकदा स्ट्रेट ड्राईव्ह खेळत आहेत. अलॉंग the carpet shot केलाय, लॉंग ऑफ दिशेने झालेला चेंडू आणि एका धावेवरती समाधान मानावं लागते.
दोन्ही फलंदाजांना धावसंख्या एकनी वाढल्या. पुन्हा कोनवली संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती नऊ या धावसंख्येवरती. स्ट्राईकवरती आले तेजस. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज तयार. पंचाच्या डाव्या बाजूने दहा बारा पावलाचा घेऊन फुल तिऱ्यावरचा चेंडू उडवलाय. चेंडू आहे पॉईंटच्या दिशेने यष्टीरक्षक येतोय स्वतः त्या ठिकाणी फॉलो मध्ये झेल टिपण्यासाठी. निवृत्ती यांच्याकडून मिस फिल्डिंग होते, झेल सुटली जाते, जीवनदान मिळते. काय घडतंय काय बिघडतंय सर्व काही घडतंय. पण पुन्हा एकदा क्रिकेट मात्र मैदानाच्या आतमध्ये खेळलं जातंय. एक धाव मात्र पूर्ण केल्या दोन्ही फलंदाजाने. एका धावेने धावसंख्या वाढली गेली आहे. स्ट्राईकवरती सुधीर. गोलंदाजी करतो माहिती गोलंदाज पंचाच्या डाव्या बाजूने दहा बारा बारा रन घेऊन आणि आता मात्र पुन्हा एकदा एज लागते गडी बाद. सुधीर यांच्या विकेटचं पतन. Thank you DJ. धावसंख्या झाले दहा. दहा या धावसंख्येवरती पहिला गडी बाद झाले. सुधीर यांच्या रूपामध्ये पहिला धक्का मिळालाय तो कोनवली संघाला. सुधीर बाद झाल्यानंतर वन डाऊन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये येताना आपण पाहतोय सनीला. वैयक्तिक पहिली षटक आणि संघासाठी दुसरे षटक हाताळण्यासाठी गोलंदाज देखील तयार आहेत. विनायक कवनकर यांच्याकडे मोठी जबाबदारी आहे. छत्तीस धावांचं टार्गेट सेट केलंय ते म्हणजेच एस जी आर आंबवणे संघाने. पहिल्या षटक अखेर दहा धावा झालेल्या आहेत. म्हणजे उर्वरित दोन षटकामध्ये जवळजवळ सव्वीस धावा बनवायच्या आहेत. तेराची सरासरी दोन षटकामध्ये पूर्ण करायचे. बघूया स्ट्राईकवरती तेजस. तेजसकडून मोठ्या अशा अपेक्षा आहेत कोनवली संघासाठी. नॉन स्ट्राईक एंडवरती सनी. पहिला चेंडू असेल विनायक यांचा. हा ब्रेक चेंडू, परंतु त्या ठिकाणी लिडिंग एज होती. मिस फिल्डिंग झाले थोडीशी यष्टरक्षक निवृत्ती यांच्याकडून. इनर एज होती. पुन्हा एकदा पुढचा चेंडू गोलंदाजी मार्कवरती विनायक. आता मात्र जोरात टाकण्याचा प्रयत्न. उजव्या यष्टीच्या खूपच बाहेर चेंडू पंच वाईट करार करतायत. अवांतर धावेमध्ये भर घातली जाते विनायक यांच्याकडून. पुढचा चेंडू गोलंदाजीसाठी गोलंदाज तयार. विनायक समोर जातील फलंदाज मात्र स्लोवर वन चेंडूला चेंडू खेळून काढला. स्क्वेअर लेग मध्ये क्षेत्ररक्षक झेल खाली, झेल सुटतंय, जीवनदान मिळते. चेंडू चाललाय सीमारेषा बाहेर, चौकार.
Thank you.
त्याला जीवनदान भेटलं म्हणून.
हा मोठं जीवनदान या ठिकाणी मिळाले तो म्हणजेच तेजस यांना. नक्कीच या ठिकाणी ह्याच त्यानंतरच मोमेंटम थोडंसं शिफ्ट होईल. ही झेल महत्वाची होती. प्रत्येक गोष्टीची वेळ असते तेव्हाच ती घडायला हवी. वेळ जाण्यापूर्वी तिची किंमत कळायला हवी. बघूया आता कशा प्रकारची गोलंदाजी करतायत. पुन्हा एकदा जोरात टाकण्याचा प्रयत्न केला जातोय विनायक कवणकर यांच्याकडून, परंतु उजव्या यष्टीच्या खूपच बाहेर जाणारा चेंडू पुन्हा एकदा पंच वाईट करार करतायत. अवांतर धावेमध्ये पुन्हा एकदा भर घातली जाते विनायक यांच्याकडून. पुढचा चेंडू पंचाच्या डाव्या बाजूने गोलंदाजी करतोय. पुढचा चेंडू असेल आणि पुन्हा एकदा खेळू गाड्या लंकेश यांच्या हातामध्ये जातोय चेंडू. कोणत्या प्रकारची चूक केली जात नाही. सुंदर त्या ठिकाणी कमबॅक केले ते म्हणजेच विनायकने. Thank you D J. New batter आले मैदानाच्या आतमध्ये अनिश. सुंदर कमबॅक केले खास करून विनायकने. अगोदरच्या चेंडूवरती झेल सोडल्यानंतर पुन्हा एकदा ब्रेक थ्रू मिळवून देण्याचं कार्य अविरत त्या ठिकाणी चालू ठेवले ते म्हणजेच विनायकने सुंदर गोलंदाजी केली.
कंटाळली नाही पाहिजे पब्लिक.
पुन्हा एकदा
तर सगळी गाणी घे, बरोबर, थोडी हिंदी पण घे थोडी.
पुढचा चेंडू पुन्हा एकदा पंचांच्या
चालू तेव्हा ते पावरच नाही.
नाही नाही, त्याला आता मी आयडिया करायला सांगितली.
डाव्या बाजूने पुढे जोरात टाकण्याचा प्रयत्न केला जातोय.
चार गाणी
पुन्हा एकदा निर्धाव चेंडूची सांगता. सुंदर गोलंदाजी, सुरेख टप्पा हाताळतोय गोलंदाज विनायक.
तर त्याच्या शेटला फोन कर,
पूर्णपणे दडपणामध्ये आहेत फलंदाज.
फोन करा.
आतापर्यंत हवी आहे गोलंदाज म्हणजेच विनायक.
नंबर सेमच असेल.
पुढचा चेंडू आणि आता मात्र शॉर्ट पिच चेंडू होता. पुन्हा एकदा मिस फिल्डिंग होती यष्टरक्षकाकडून.
सांगितलं
धावचीची संधी होती
काम केलं म्हणून तुला माहिती
<laughs> नाही करतो नाही का
बंद केला ना तू?
आणि बघा त्या ठिकाणी एकच धाव मिळाली
गेला.
आणि एका धावेवरती समाधान मानावं लागते. बघा काय घडलंय, शेवटच्या षट चेंडूवरती एक धाव मिळालाय.
चार
षटक समाप्तीचा इशारा आहे पंचाचा. धावसंख्या झाली ती सतरा.
अर्धा घुम करेल जसं वाजत वाटेल.
दोन षटक समाप्ती अखेर धावसंख्या सतरा. पाच चेंडू आणि आता शेवटच्या षटकामध्ये एकोणीस धावांची गरज.
अरे बुकिंग बघ ना माझी.
जाऊया पुन्हा एकदा डीजे यांच्या माध्यमातून एक सुमधुर संगीत ऐकूया, त्यानंतर पुन्हा एकदा.
बरोबर.
काय बोलतो ना.
हॅलो,
हे असतात काय उल्लू बनवतो
thank you D J.
पावताच outfield ball travel
शेवटच्या षटकामध्ये एकोणीस धावा बनवायच्या आहेत.
सवालच नाही. ग्राउंड म्हणजे
पहिला चेंडू
नाही, मी आल्यापासून
फुलटॉस चेंडू होता
ग्राउंड पाहिजे, भाड्याबरोबर ग्राउंड पाहिजे.
हा
आणि या ठिकाणी पहिल्या चेंडूवरती बघा धावबाद केली जाते.
एवढा हे सगळं काढायला गेलो तर महाग पडेल रे. एवढं महाग.
एक रुपया महाग नाही पडणार, एक रुपया एक रुपया महाग नाही होणार तुला. मेंटेनन्स काय आला मग?
Thank you.
Maintenance आता बघ तू पावसानंतर काय होईल.
न्यू बॅटर येत आहेत मैदानाच्या आतमध्ये राकेश.
हा
स्ट्राईकवरती सनी यांच्याकडे मोठी जबाबदारी आहे.
तर एक हात नाही लावणार.
चार चेंडूमध्ये एकोणीस धावा बनवायच्या आहेत.
खर्च पण माहिती का,
तीन मोठे फटके मामा भांजी यांच्यामध्ये सामना आपण पाहतोय. आणि आता उडवलाय, उडण खटोला, चेंडू गेला सीमारेषा पार, आउट ऑफ the plot, षटकार.
करावं लागतं,
जाम खर्च होतो रे.
नावासाठी खर्च लागतोच ना भाई, विदाउट नावाचा खर्च नाही होत.
हे दुपारी गरम करत होतो हवा होती, हवा हवा नव्हती अजिबात.
जाम गरम होतो.
Thank you D J. धावसंख्या जाऊन पोहोचली ती म्हणजेच कोनवली संघाची ट्वेंटी थ्री तेवीस धावांवरती.
हम्म
तीन तेरा कोणाचे वाचतायत मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतील.
गेला तिथे ऍक्च्युली
Aambavne की कोनवली. तीन चेंडू आणि तेरा धावांची गरज आहे सामना जिंकण्यासाठी.
तिथे मग आता बुकिंग बंद आहे तिथे.
गोलंदाजी मारती पुन्हा एकदा गोलंदाज तयार विवेक कावरकर. पुढचा चेंडू असेल सनी यांच्यासाठी. आता मात्र चेंडू खाली राहतोय, चेंडू बॅटच्या पट्ट्यामध्ये येत नाही. निर्धाव चेंडूची सांगता होते. अवे फ्रॉम the body चेंडू हाताळला गेलाय गोलंदाजांकडून. तर म्हणजेच विवेक यांच्याकडून सुंदर गोलंदाजीचा नजारा पेश केला गेलाय.
कधी
दोन चेंडू आणि तेरा धावांची गरज आहे.
या वर्षी बंद केलं आहे.
बघूया कशा प्रकारची फलंदाजी करतात फलंदाज सनी. पुढचा चेंडू विवेक यांचा आणि पुन्हा एकदा उडवला. किती धावा येत आहेत. झेल सुटते, चेंडू जाते वन बाउन्स सीमारेषा पार.
आयला ना रे, मी इकडे बाहेर टुर्नामेंटला आहे.
Thank you D J. चार धावेने धाव संख्या वाढली. मोमेंटम शिफ्ट झालाय. शेवटच्या चेंडूवरती जी एक धावा घेतली आहे सनीने, ती थोडीशी मला वाटतं थोडंसं वेगळं डिसिजन पाहायला मिळते. पुढचा चेंडू आता पूर्णपणे मॅच या ठिकाणी जिंकली आहे ती म्हणजे यश आंबवणे संघाने. आंबवणे संघ या ठिकाणी सामना विजयी होतोय.
या या लवकर.